श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला काही विठ्ठलाच्या ओव्या म्हणून दाखवते. तुम्हाला तर आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. रुक्मिणी लाग साडी चोळी, रुक्मिणी लाग साडी चोळी, सत्यभामे लाग दुरावा, सत्यभामे लाग दुरावा. तुळसाबाई लाग थंड पाण्याचा ग गारवा, पाण्याचा ग गारवा, थंड पाण्याचा ग गारवा. रुक्मिणी लाग साडी चोळी, सत्यभामे लाग पातळ, भामे लाग पातळ, सत्यभामे लाग पातळ. तुळसाबाई लाग पाणी गंगेचं ग नितळ, गंगेचं ग नितळ, पाणी गंगेचं ग नितळ. विठ्ठल बोलईत रुक्मिणी काग राग राग, रुक्मिणी ग काग राग राग, काग रुक्मिणी राग राग. गेलो होतो ग फुल बाग, तिथं तुळस आली माग, तुळस आली माग, तिथं तुळस आली माग. विठ्ठल बोलईत हिच्या रागाला करू काही, रागाला करू काही, हिच्या रागाला करू काही. तुळशी बागेमध्ये रुक्मिणी मी ग गेलो नाही, रुक्मिणी गेलो नाही, तुझी बागेत गेलो नाही. रुक्मिण बोलईते वेड लागल विठ्ठलाला, लागल विठ्ठलाला, वेड लागल विठ्ठलाला. माडी हवेली सोडून गेला जनीच्या झोपडीला, जनीच्या झोपडीला, गेला जनीच्या झोपडीला. रुक्मिण बोलईती जनी का होईती जाती, जनी का होईती जाती, जनी का होईती जाती.